हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आपल्या घरातील ही नवीन घड्याळ बघून तुमच्या म्हणजे डोक्यात विचार आला असेल की हे कधी ताईनं दाखवलं नाही. पण हो, आजचा व्हिडिओ जो आहे तो उलट सुलट आलेला आहे. जसं तुम्ही काल पाहिलं किटोचं गॅदरिंग वगैरे झालं, पण तिथनं पुढचं मी तुम्हाला काहीही शेअर केलं नाही, कारण का ते काही पार्ट होते, त्याला थोडाफार टेक्निकली इश्यू होता. त्यामुळे तुम्हाला 2 दिवसाचे व्हिडिओ म्हणजे बघा, हा जो ब्लॉग आहे जो आता पाहत आहात तुम्ही ना, याच्यातला हा पार्ट जो आहे तो आजचाच आहे. म्हणजे आज आहे शुक्रवार, प्लस आहे अमावस्यासोबत वैभवलक्ष्मी व्रत हा दिवस आहे. आणि जो तुम्हाला पुढं जाऊन एक पार्ट जोडलेला आहे तो आहे ज्या दिवशी मुलांचं गॅदरिंग होतं ते. काही टेक्निकल प्रॉब्लेम होते त्यामुळं उलटसुलट केलेला आहे, पण तुम्हाला व्लॉग जो आलेला आहे तो 2 दिवसाचा मिक्स आलेला आहे. मी आधीच ह्या गोष्टी क्लिअर करत असते, कारण पुन्हा कन्फ्युजन व्हायला नको, अरे तेव्हा तर असं होतं, हे होतं, त्यापेक्षा मी सांगितलेलं बरं म्हणलं. माझी सुरुवात जी होती ती आता ह्या घरात आल्यापासून मी परवाही सांगितलेलं आहे की मी 5ला उठत नाही. जसं माझं तिथं रुटीन होतं इथं अजिबात नाही, कारण इथं काय झालेलं आहे, अजून आपलं किचन सेट नाही, कुठलं काहीही सेट नाही घरातलं, की जेणेकरून बाबा सगळं जी मी प्रॉपर रुटीनमध्ये येऊन मी काम करावं असं काही सेट नाही आहे. त्यामुळे तेवढा इंटरेस्ट पण राहत नाही. सोबत तिकडच्या साईडला कसं होतं की पाण्याचा नंबर जो होता ना तो सकाळी, म्हणजे पाणी जे असायचं ते सकाळीच असायचं, बरोबर आहे ना, 5ला पाणी यायचं. त्या सगळ्या ह्याच्या गोष्टीचं एक हे होतं, त्यामुळे तिथं वेगळं होतं. इथं पण माझं रुटीन 5लाच होणार आहे, फक्त एवढं सेट होईपर्यंत, कारण एवढं काय आता प्रेशर राहत नाही डोक्यावर की हे करायचं आहे ते करायचं आहे, कारण अजून जिथल्या तिथं सगळं निमा पसारा आपला जुन्या घरी आहे, सॉरी आधीच्या घरी आहे, थोडा जो काय आहे तो वरती हॉलमध्ये पॅकिंग करून ठेवलेला आहे, थोडा चुमड्यातनी भरलेला आहे. मग काय म्हणतात तसं रुटीनचा असं आहे. असं माझी सुरुवात आज तुम्ही पाहिलं 4:30ला झालेली आहे. ती एवढ्यासाठी झालेली आहे की आपल्याला जायचं होतं बाळूमामाला, प्लस आज घरामध्ये काही नवीन एक्स्ट्राची कामं जी आपली राहिलेली होती, जी ऑर्डर दिलेल्या होत्या, त्यांचं सगळ्यांचे कॉल आलेले होते की शुक्रवारच्या दिवशीच आम्ही हे करणार.
शेरू कुठे चालली? ए शेरू,
आरूला लवकरच उठवलेलं आहे, म्हटलं तू शेरूला घेऊन जा, जाऊन ये, कारण आम्ही पुन्हा निघणार, पुन्हा मग हे दोघं जाणार, ह्यापेक्षा म्हटलं त्याचं जे काय आहे ते आताच करून घेऊन ये. किटो मात्र आवरली आणि किटो गेली, किटो लवकर जात असते. मी माझी देवपूजा जे रेग्युलर रुटीनप्रमाणे जसं आपण रेग्युलर देव पुजतो, मला कमेंट भरपूर येतात की तू रोज देव सगळं काढते का, सगळी वस्त्र बदलते का? तर हो, देवपूजा जी असते ना त्याच्यामध्ये सगळंच काढावं लागतं, अगदी कलशातलं पाणी वगैरे. तर हा काय मंगल कलश नाही, मंगल कलश कसा पूजला जातो काय, मला खूप कमेंट येतात. तर हो, नक्कीच जेव्हा आपलं इथं पूर्ण होईल, आपलं तिकडचं जे आधीच्या घरातलं जे देवघर आहे ते इथं येणार आहे. काल मला आहे ना एक ईमेल आलेला आहे, त्याच्यामध्ये एक ताई म्हणत होती की मी तुझे व्हिडिओ खूप दिवसापासून पाहते ताई, पण ना तुझ्या देवघरामध्ये तिकडं कसं दिसत होतं तसं इथं दिसत नाही आहे, असं तिनं ईमेलमध्ये बोललेली आहे. तर हो, कारण काय झालेलं आहे, अजून देवघर आलेलं नाही आहे, त्या व्यवस्थित असं पाहिजे तसं जसं तिथं दिसत होतं तसं अजून सेट नाही आहे, देवघरसुद्धा स्टेबल नाही आहे, त्यामुळं तुम्हाला तसं दिसत आहे. थोडा दिवस थांबा, एक 4 दिवस, त्याच्यानंतर तुम्हाला सगळं देवघर जे आहे ते आपल्या पूर्वीपेक्षाही छान दिसेल, कारण आता एवढं सगळं आपण देवघर बनवलेलं आहे. ते किंमत किती, किंमत किती मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी पण असू दे, आपल्या नवीन ताई असतात किंवा एखादा व्हिडिओ गॅप पडलेला असतो आणि त्यांना तेवढं माहीत नसतं. तर जवळजवळ 25,000च्या आसपास आपल्याला ते देवघर गेलेलं आहे. अजून त्याला थोडीफार कामं आहेत, त्या कामाचे अजून पैसे त्यामध्ये ॲड व्हायचे आहेत. जेव्हा होतील पूर्ण प्रॉपर तेव्हा देईनच मी डिटेल्समध्ये. देवपूजा झाली, त्याच्यानंतर चहा वगैरे ठेवला आणि याच्यानंतर म्हटलं चला बाहेरची झाडझटक, कारण ज्या दिवशी अमावस्या असते त्या दिवशी आपले बघा सकाळपासून पूर्ण पहिला घर जे काय आहे साफसफाई करतो. पण मी आता ते करत बसणार नाही, कारण मला माझं पुढचं काम जे काय आहे ते करून मग पुन्हा मग जे काय आपली झाडझटक, पण म्हटलं दरवाजा, आपलं अंगण वगैरे, जसं मी कायम म्हणत आलेले आहे की सुरुवातीला कधीही बाहेर पडायचं, कुठेही काही असू दे, अंगणाची पहिली स्वच्छता, घरातला एक वेळ झाडू जो आहे तो नंतर लागला तर चालतो. आणि हो, काल किट्टोच्या मावशींच्या खूप कमेंट होत्या, किट्टोची नजर काढ, किट्टो खूप छान दिसत आहे, आणि दुसरी गोष्ट तुम्ही दोघींचा चेहरेपट्टी जी आहे ती सेम आहे. आता हे बघा, बघणाऱ्यांचा प्रत्येकाची नजर जी असते ती वेगळी असते. म्हणजे कसं, बरेच जण म्हणतात दादांसारखी दिसते, बरेच जण म्हणतात माझ्यासारखी दिसते. असो, कोणासारखी का दिसेना, तुम्ही प्रेम करता. हे बघा काय म्हणतो तसं, अजिबात हलायचं नाव नाही. सकाळ सकाळी एवढा आळशी, कारण रात्रभर भुकत असतो, रात्रभर जागा असतो, अजिबात जागा सोडेना. कमीत कमी 5 मिनटं बदले, 5 मिनटानंतर कसा बसा उठला, ते पण हे ना पूर्ण होईपर्यंत जांभळ्या सुरूच. जसं आपलं आपण मोठी माणसं, लहान मुलं, तशाच पद्धतीनं शेरूचं जेवढं काय हावभाव असू दे, त्याचं वागणं असू दे. आणि खरंच सांगते, शेरूला कधीही आम्ही रागावू दे, कारण हे बघा प्रत्येक वेळेला नुसती मायाच करणं गरजेचं नाही, थोडंफार रागावणं पण गरजेचं आहे. थोडेफार आम्ही डोळे वटारतो, कारण का तो आपल्या फॅमिलीचा एक भाग आहे, आपल्या फॅमिलीतला 5वा मेंबर आहे. कुठेतरी त्याच्या सवयी ज्या आहेत त्या चांगल्याच राहाव्या, चांगल्याच लागाव्या, कारण तो जवळजवळ आधी 1 वर्ष असाच फिरलेला आहे. यामध्ये ना त्याला काही अशा चुकीच्या सवयी लागलेल्या आहेत. आता मी ठरवलेलं होतं की शेरूला अजिबात बांधायचं नाही, असाच फिरू द्यायचा. पण तुम्हाला सांगू, त्याला आपण 2-3 डोस दिलेले आहेत आणि डॉक्टरने सांगितलेलं आहे की 2 महिने तरी त्याने माती खाता कामा नये, शेण खाता कामा नये, कुठलीही घाण जी आहे ती खाता कामा नये. 2 महिने तुम्हाला व्यवस्थित जपावं लागणार. 2 महिन्यानंतर त्याला कुठलाही बाहेरचा डॉगी चावू दे, त्याने काहीही खाऊ दे, त्याला कुठंही प्रॉब्लेम येणार नाही. त्याला बांधून घालण्याचं कारण तेच आहे की डॉक्टरांनी सरळ सांगितलेलं आहे, अन्यथा ते जे आपण दिलेले डोस आहेत ते व्यवस्थित त्याला लागू होणार नाही आहेत. बांधायची इच्छा माझी पण नव्हती, पण तुम्हाला खरं सांगते, बांधल्यापासून त्याची एकतर स्वच्छता राहायला लागले, प्लस आपला शेरू भांडखोरा आहे, मी स्वतःच सांगते, एक नंबर भांडकुदळा.
अगदी ह्या एरियामध्ये जेवढं तुम्हाला दिसतंय ना, इथं बाहेरच्या डॉगीला येऊ देत नाही. सतत सतत ते भांडणं, सतत ते अंगावरती वन जखमा, ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास नको. कुठेतरी त्याच्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला जपायच्या आहेत, कुठेतरी त्याचं भलं आहे या हिशोबानं त्याला बांधलेलं आहे. अजून कमेंट येतील खूप साऱ्या, कारण माझाच नकार होता, पण असो, त्याच्या भल्यासाठी जी गोष्ट असेल ती आपण केलेली बरी. कपडे जे होते ते मी सकाळीच उठल्या उठल्या, जेव्हा मी 4:30ला उठले ना तेव्हाच मी धुवून टाकलेले होते. सोलरला आता भरपूर पाणी असतं, जेवढं पाणी आहे तेवढं काही आम्हाला संपत नाही. म्हणजे आता 225 लिटर पाणी एवढं कोण संपवणार, आम्ही 4 माणसं तर नाही संपवणार. त्यामुळं मग ते जे पाणी होतं तसंच राहत होतं, त्या पाण्याची मी कपडे धुवून टाकली. असं कोण कोण करतं, कारण गरम पाणी, थोडंसं वातावरण आहे ते थंड आहे. आता बघा सकाळी थंडी वाजते. आता आपली जी स्लॅबची घरं असतात ना, ही घरं नवीन जेव्हा असतात ना त्यावेळेला त्याच्यामध्ये ना उष्णता जास्त जाणवत नाही. म्हणजे आता आपल्या घरामध्ये ना, या नवीन घरामध्ये ना उष्णता एकदम कमी प्रमाणात जाणवते, म्हणजे नाच्या बराबर, आणि थंडी मात्र भयंकर जाणवते.
वाव, सूर्य किती मस्त दिसते बघ इथून.
सूर्यनारायणाचे दर्शन मी तुम्हाला देत आहे ताईंनो. परवाच्या व्हिडिओमध्ये ना मी मुळ्याच्या शेंगा ज्या होत्या ना त्या शेअर केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये ना मला नावं जी आली एक सलग भरपूर साऱ्या ताईंनी एकच नाव घेतलं, ती म्हणजे डिंगऱ्या म्हणतो. आणि तुम्हाला खरं सांगते मी, हे डिंगऱ्या नाव मी पहिल्यांदा ऐकलं. म्हणजे तुमच्या दादाला माहीत होतं नव्हतं मला माहीत नव्हतं, पण हे नाव मला तरी माहीत नव्हतं. आणि त्या भाजीला डिंगऱ्या म्हणतात हे मला माहीत नव्हतं. ज्या वेळेला मी पुन्हा यूट्यूबला सर्च केलं डिंगऱ्याची भाजी, त्यावेळेला मुळ्याच्या शेंगा आल्या. असो, आता तुमच्या ह्याच्याकडे म्हणतात, पण कोल्हापूरच्या सुद्धा बऱ्याचशा ताई ज्या होत्या ना त्या डिंगऱ्याच म्हणत होत्या, पण मला माहीत नव्हतं की कोल्हापूरला सुद्धा डिंगऱ्या म्हणतात. आम्ही फक्त त्याला माईन मुळा किंवा मुळा. आता माईन मुळ्याच्या शेंगा एक असतात, माईन मुळा मुळा यामध्ये फरक असतो. फक्त त्या दिवशी मी बोलताना मुळा म्हणायचं सोडून माईन मुळा म्हणलेले होते. माईन मुळ्याचं जे लोणचं असतं त्या मुळ्याच्या शेंगा वेगळ्या असतात, पण ते बोलताना वाईसमध्ये जो रेग्युलर गोंधळ आहे तोच गोंधळ झालेला होता. असो, पण डिंगऱ्या हे नवीन नाव जे होतं ते मला ऐकायला मिळालं. वरती टेरेसवर कपडे वगैरे घातले, त्याच्यानंतर झाडांना पाणी वगैरे घातलं आणि इथून पुढचं माझं जे काय रुटीन होतं ते तुम्हाला उद्या बघायला मिळेल. पण ज्या दिवशी आपलं गॅदरिंग संपलं त्या दिवशी आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मी विचार काय केला की आता इकडच्या साईडला म्हणजे सारखं सारखं आम्हाला होत नाही यायला, कारण आपलं आधीचं जे घर होतं ते थोडंफार जवळ आहे आणि आता नवीन जे घर आहे ते थोडंफार लांब आहे. आलेलीच आहे तर अशी काही छोटी मोठी काय काय घेणं म्हणा, काही वस्तू आहेत त्या मला घ्यायच्या होत्या. मग विचार केला की या दोघांना आपले जे रिक्षावाले मामा आहेत त्यांच्या रिक्षामध्ये बसवलं, घरी आपल्या आधीच्या घरी पाठवलं. तिथं काहीतरी सामान घ्यायचं होतं, ते सामान त्या दोघांनी घेतलं आणि ते सामान वगैरे घेऊन ते दोघं आपल्या गेले नवीन घरी आणि मी आलेले आहे माधवा रोडला.
तर आम्ही पुन्हा इथं आलेलो होतो. कुठं मुलांचे दागिने जे होते ते ठेवले, मगाशी नेले लगेच ठेवले, बरोबर. एकदा आम्ही तिकडं गेलो की राहिलो तर राहिलो. आमचा अवतार बघा, काजळ वगैरे.
कमेंट खूप असतात, काजळ कुठलं लावते. आता ब्रँड सांगितलं असता तर तुम्ही म्हणणार वगळलं, मग काय ब्रँड, आता जाऊ दे. आता आपण चाललेलो आहोत माधवा रोडला. माधवा रोडला काय काय माझं छोटं मोठं घ्यायचं आहे, मागं लागली यायचं आहे म्हणून. तेच की कुणीकडे. हळदी कुंकू द्यायला का?
नाही हो, ही बाई चुरटी आहे. म्हणजे तिच्यावर लक्ष ठेवायला की.
प्रांजल शिंदे, हे बघा, अशी असते बघा बारीक. हो, प्रांजल शिंदे ब्लॉग.
ज्या ज्या ताईंनी लक्ष देऊन ऐकलं त्या त्या ताईंना म्हणजे ऐकाय आलं काय म्हणले तुमचे दादा. सगळ्यात आधी आम्ही काय केलं तर किटोचे जे दागिने होते जिथून आणलेले होते पहिला त्यांचे दागिने नेऊन दिले. त्याच्यानंतर दोन्हीही देवीचं दर्शन घेतलं, कारण येणं होतं न होतं त्यापेक्षा आपण तिथं आलो आहे ना, म्हटलं चला दर्शन घेऊनच जायचं. आता मुलं कधीतरी गेलेले आहेत. दुसरी गोष्ट, आता तुम्ही म्हणसाल की ताई मुलांना पण घेऊन यायची का? किटो जाम दमलेली होते, कारण ज्यांचं गॅदरिंग असतं त्यांना माहीत असतं उभा राहायचं वगैरे, ते प्रॅक्टिस वगैरे, ह्या सगळ्यांना ते कंटाळलेली होती. त्यामुळे त्यांना आम्ही पुढं पाठवलं. आम्ही चौघजण तिथल्या तिथं दर्शन करून पुन्हासुद्धा मी त्यांना रिक्षानं पाठवू शकले असते, पण नव्हतंच, किटोची तेवढी ही तयारी नव्हती. तुम्ही बघितलेलं होतं चेहरा केवढा पडलेला होता. आरूचं पण होतं की थोडंफार मुलं थकली जातात, त्यामुळे मग त्यांना पाठवलं आणि आमचं आम्ही दोघंजण मग थोडेफार मला फेटे घ्यायचे होते, कारण आपले जे रेग्युलर फेटे आहेत जे मी आता घालते त्याला घेऊन खूप दिवस झाले आणि त्याचं काय झालेलं आहे ना की थोडंसं कलर पण गेला आहे त्याच्यावरती, जे काय डिझाईन होती ती निघून गेली, त्यामुळे फेटे घेतलेले आहेत.
चिवच्या रूममध्ये चिवच्या टाईप घ्या, मुलींच्या रूममधलं द्या, बेडरूममधलं. तुमचा बॉडी स्प्रे इथं कुठं दिसतोय का बघा. घड्याळ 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 लावा बघू ते. आहे ना? अहो घ्या ना गप, हे आपलं छोटं तेवढंच बेलला. घड्याळ भरपूर येते घरात, कशाला पैसे घालवायचं? घ्या. शेरू कुठं आहे हो? आ इथं दिसत ना काय शेरू? भैया कसं बघते, उघड की दार. माझा शेरू कुठं आहे? शेरू कुठं आहे आमचा शेरू? आगाव आगाव कुठला? भूक लागल्या हो त्याला. शेरू.
अगं मम्मी, तिकडच्या घरात ग हॉलमध्ये नुसतं गेलो ना, किचनमध्ये पाय टाकलं, कसं तरी झालं मला काय.
हा. हा, रिकामं झालंय ना. काय काय घेऊन आला तिकडून?
हो, कुंड्या वगैरे.
हो, हे आपल्या तिकडच्या. ओ, हे लावून टाका अडकवून, त्या ह्याला अडकवायचंय.
दिलं. हे काय आणले?
अगं ते किचनमध्ये हे आणलंय कपडा, आणि हे ना वॉश बेसिन घासायला आणले. हे तुमच्या काय ते टूथपेस्ट वगैरे ठेवायला आणले.
हे या आणि त्या.
हां.
ते नसते, ते हे असते प्लास्टिक.
पडत तिकडे बाबा फॅन्सीमध्ये जायला. आणि ह्याच्यात घड्याळ आणलेले आहेत, घड्याळ.
आंब दिदे चला.
एक
बरं झालं.
हे घड्याळ एक आहे आणि याच्यामध्ये अजंठाचं एक घड्याळ आहे. हे अजंठाचं घड्याळ आहे.
वाव, वाजते कुठं पण.
ते वाजायचं सेटिंग लावायचे तर.
छान आहे.
वाव, किती क्यूट आहे.
तर चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. मी जेवढं काय आणलं तेवढं तुम्हाला शेअर केलेलं आहे. सोबतच जे घड्याळ, जे डिजिटल घड्याळ आणलेलं आहे त्याची मला किंमत विचारली जाईल, त्याच्या आधीच सांगते, 1000 रुपयाला ते बसलेलं आहे. असो, ते दादांची इच्छा होती, त्यांनी त्यांच्या बेडरूमसाठी घेतलेलं आहे आणि किट्टोसाठी जे आहे ते 250 रुपयेचं घेतलेलं आहे. असो, आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.